नमस्कार, आपली मराठी संस्कृती या लाईव्हवर सर्वांचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. या पटापटा लाईव्हला सर्वांनी. ए, ओरडू नको. तर चला, लाईव्हला कोण असतील मेसेज करा पटपट. हाय राजू दादा, नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जा तिथं वर बस खिडकीत, जा, ओरडू नको, जा जा, तिथं जागा आहे ना, उघडून दिली खिडकी, जा. ताई, तुमचे शॉर्ट व्हिडिओ अप्रतिम झाले आहे.
धन्यवाद राजू दादा. मी आलो ताई. नमस्कार अनिल दादा. राजू दादा नमस्कार सर्वांना. सिद्धेश दादा नमस्कार. दोन नंबरचं लाईक, धन्यवाद अनिल दादा. सिद्धेश दादा नमस्कार, हाय. बाय बाय ताई, काळजी घ्या. ठीक आहे राजू दादा, लाईक केला आहे, धन्यवाद सिद्धेश दादा. अनिल दादा, सिद्धेश दादा, राजू दादा नमस्कार. चहा झाला का ताई? झाला चहा. तुमचा झाला का सिद्धेश दादा चहा? सर्वांचा चहा वगैरे झाला का नक्की सांगा. चहा झाला का सर्वांचा? हो झाला ताई चहा. आत्ताच व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, बघा सर्वांनी चॅनलला जाऊन आपल्या. पाऊस पडला का ताई? आज पावसाने सुट्टी घेतलेली आहे, आज पाऊस नाही इकडं, नाहीतर रोज ह्यावेळेस पाऊस पडलेला असतो. माझा पण चहा झाला आहे ताई. ठीक आहे अनिल दादा. तर मी व्हिडिओ अपलोड केलेले आहेत आत्ता, कॉमेडी व्हिडिओ जाऊन पहा सर्वांनी, सर्वांना आवडतील. नवीन कोण असतील चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी. रत्नागिरी ताई रात्री पाऊस जोरात पडला. हो का? इकडे पण होता पाऊस, काल पडला, आज तरी नाही, अजून दिसते उजड दिसत आहे. आज सुट्टी घेतली पावसाने. ऐ तर मेसेज करा पटपट सर्वांनी. दहा मिनिटच मी लाईव्हला आहे, परत येईन, परत साडेआठ वाजता बॅक जाऊन परत येईन मी. ताई आत्ता लाईव्ह सुरू केली का? हो आत्ताच एक पाच मिनिटच झाले सुरू केलेली लाईव्ह. पंधरा मिनिटच घेणार आहे, नंतर परत साडेआठ वाजता घेईन मग. तर चहा नाश्ता झाला का सर्वांचा नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ सर्वांना. दुपारी नव्हती लाईव्ह ताई. नाही दुपारी नाही घेतली, आत्ताच घेतली सकाळपासून, दुपारी नाही घेतली लाईव्ह.
श्री गणेशाय नमः ताई. हो सिद्धेश दादा, श्री गणेशाय नमः. रोज येतो पाऊस, पण आज पावसाने सुट्टी घेतली, नाही तर नेमकी बाहेरची कामं रोज थांबायची. अय, खाली बघू नको. ए मग घ्या. होय, ते मांजर बसले खिडकीत, वाकाय लागले खाली. होय मग या. नवीन कोण असतील चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी. ऐ, का वागतो रे इकडे तू? येईल ताई पाऊस तुमच्याकडे. ठीक आहे, सुट्टी घेतली तेवढंच कामं होतील आपली बाहेरची. येईल, नाही तर आबाळ चालू असतंय, आबाळ आलेलं असतं गरजायला, विजा चमकत होते. स्वयंपाक झाला का ताई तुमचा? नाही सिद्धेश दादा, स्वयंपाक आता बनवायचा. लाईव्ह बॅक गेले ना मग घेईन, स्वयंपाक करायला घेईन. मग म्हटलं आज दिवसात लाईव्हच नाही, एक दहा मिनिटं लाईव्ह घ्यावी, परत स्वयंपाक करायला घ्यावा. श्री स्वामी समर्थ. ज्योतिताई, आपली मराठी संस्कृती या लाईव्हवर तुमचं स्वागत आहे मनापासून. मांजर कुठं बसलंय? मांजर खिडकीत एक बसलंय, फर्निचरवर एक बसलंय. चहा झाला का? हो झाला ताई, तुमचा झाला का चहा? ज्योतिताई आज पहिल्यांदाच आलेत. हो, खिडकीत बसले, त्याची जागा फिक्स असते, खिडकीत बसतो तो. Like done, thank you ज्योतिताई. ज्योतिताई, तुम्ही कुठून आहात?
आज पहिल्यांदाच आलाय तुम्ही लाईव्हला. मी पाहते तुम्ही सर्वांच्या लाईव्हवर असताय, पण कुठून आहात ते माहिती नाही ना. हो का? तुमचा झाला का ज्योतिताई चहा? सिद्धेश दादा बोलतात ज्योतिताई नमस्कार. ज्योतिताई तुम्हाला सिद्धेश दादा नमस्कार बोलतात. ओके ताई बाय. ठीक आहे ज्योतिताई, लाईव्हला आल्याबद्दल आभारी आहेत, मनापासून धन्यवाद वेळात वेळ काढून आल्याबद्दल. तर चला लाईव्हला कोण असतील मेसेज करा, वाचते मी पटपट. एक दोन मिनिटांनी बॅक जाईन, नंतर येणार आहे मी साडेआठ वाजता लाईव्हला. साडेआठ वाजता बोलू परत आपण. असं लाईव्हला कोण नसेल तर मग नको वाटतंय थांबायला. खिडकीत बसले का? हो खिडकीत बसले मांजर. त्याची जागा फिक्स असते, खिडकीत बसतोय तो. पूर्ण ब्लॅक कलरचा आहे ना मांजर ते. आता पण खिडकीत बसलाय तो मस्त. ते खिडकीतून थंड हवा येते ना, मग तो बसतो खिडकीत. लाईव्हला येतील ताई सर्व. आहेत आता वीस पंचवीस आहेत, पण बोलणारे आपले मोजकेच आहेत, पाहणारे भरपूर असतात लाईव्हला. आता भरपूर बघतायत लाईव्ह, मला दिसतंय ना ते. बोलणारे मोजके आपले सगळे युट्यूब फॅमिली आहे.
आता पाऊस आहे का सिद्धेश दादा तुमच्याकडं? रात्री पडला, आता आहे का पाऊस? राकेश दादा नमस्कार. आपली मराठी संस्कृतीवर तुमचं स्वागत आहे. Like done, thank you. ज्योतिताई नमस्कार म्हणतात राकेश दादा. राकेश दादा, चहा वगैरे झाला का? पाऊस आहे का तिकडं? आज तर पुण्यात सुट्टी घेतलेली आहे पावसांनी. नाही तर रोज पाऊस पडतो इकडं. तिकडे आहे का राकेश दादा पाऊस? चहा झाला का तुमचा? चहा झाला, पाऊस जरा पण नाही. हो का? इकडं पावसाने सुट्टी घेतली पुण्यात, नाहीतर रोज ह्यावेळेस पाऊस चालू असतो. तर चला बाय सर्वांना, नंतर येईन मी लाईव्हला. आता स्वयंपाक वगैरे घेते उरकून, परत साडेआठ वाजता मग लाईव्हला येईन. तर बाय सर्वांना, वेळात वेळ काढून आल्याबद्दल लाईव्हला सर्वांनी सर्वांची आभारी आहे, धन्यवाद. परत भेटू आपण साडेआठ वाजता. बाय सर्वांना, बाय.